कौटुंबिक वादातून सुंदरनगर येथे एकाचा मृत्यू जालना शहरातील सुंदरनगर येथे भाड्याने राहत असलेल्या एका तरुणाचा कौटुंबिक वादातून जबर मारहाण केल्याने मृत्यू झाला फारुख निजाम शेख असे या मयत तरुणाचे नाव आहे मयत तरुण हा बदनापूर तालुक्यातील देवगाव येथील रहिवासी असून सध्या सुंदरनगर येथे भाड्यावे खोली घेऊन राहत होता सदरील घटना रात्रीच्या सुमारास घडली असून मैत्रच्या गळ्यावर दोरीचे फासाचे निशान असल्याचे नातेवाईकांनी म्हणणे आहे आज सकाळी फारुख निजाम शेख याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शहरातील शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला होता शवविच्छेदनानंतर नातेवाईकांनी मृतदेह थेट पोलीस ठाण्यात आणून ठेवला जोपर्यंत मारेकऱ्यांना अटक होऊन खुनाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह हलवणार नसल्याची भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे चंदनझिरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रात्री उशिरा एक मृत्यूची घटना उघडकी आलेली होती फारूक निझाम शेख नावाचा एक तरुण आहे तो देवगाव तालुका बदनापूर येथील राहणार आहे परंतु सध्या सुंदरनगर येथे किरायाच्या घरात तो राहत होता कौटुंबिक वादातून त्याचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालेलं होतं त्याला आपण सरकारी दवाखाना त्याचा हे हे आहे शव्य विच्छेदना पाठवलेलं होतं शव्यविच्छेदनाचा रिपोर्ट आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी गळफास घेऊन गळफास घेतलेला आहे असं मृत्यूचं कारण निष्पन्न झालेलं आहे आणि त्याचे जे नातेवाईक आहेत ते, ते नातेवाईक त्याच्या सासरवाडीच्या लोकांच्या विरुद्ध तक्रार करत आहेत की त्यांच्या छाळेला कंटाळूनच त्यांनी अशा प्रकारची ही घटना घडलेली आहे आता आम्ही सध्या आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करून घेत हो, आहोत आणि पुढील तपासांत यामध्ये आरोपी किती आहेत कोण आहेत हे निष्पन्न होईल आरोपी अटक करण्याकरता आम्ही दोन पथक ताबडतोब रवाना केलेले आहेत आणि नातेवाईकांना आम्ही त्याप्रमाणे कल्पना दिलेली आहे की आम्ही काय कारवाई करत आहोत नेमकी कायदेशीर कारवाई त्याबाबत त्यांना कल्पना दिलेली आहे आणि त्यांचे आमच्या आश्वासनावर समाधान झालेलं आहे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्यामुळं आणि आरोपीच्या शोधाकरिता पथक रवाना झालेले असल्यामुळं आता त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांनी सुद्धा अंत्यविधीसाठी रवाना झालेले आहेत प्राथमिक कारण जे डॉक्टरांनी दिलेलं आहे ते हँगिंग दिलेलं आहे की डेट टू हँगिंग गळफास घेतल्याने मृत्यू असं कारण दिलेलं आहे त्यामुळं गळफास घेऊन त्यांनी मृत्यू झाल्याचं दिसून येत आहे आपण अधिक तपास यामध्ये करत आहोत